ऐसा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, सत्व संपले तरी सुगंध दरवळत राहावा, आता फक्त ओल्या आठवणींनी कंठ दाटून यावा. कैलासवासी विनायक महादू दळवी यांना सोमवार दिनांक 15/7/2024 रोजी देवाज्ञा झाली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दशक्रिया विधी गुरुवार दिनांक 25/7/2024 रोजी श्री क्षेत्र नाशिक येथे होईल. उत्तरकार्य रविवार दिनांक 28/7/2024 रोजी राहत्या घरी बुरसुंगे, पोस्ट शिरोशी, तालुका मुरबाड येथे होईल. शोकाकुल समस्त दळवी परिवार, आप्तेष्ट व ग्रामस्थ मंडळ बुरसुंगे.